दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी 2 वाजताचे सुमारास ब्रिजेश जाधव, वय 22 वर्षे, राहणार कुऱ्हाड, तालुका पाचोरा, हा पाचोरा शहरातील जारगाव चौफुली ते भडगाव रोडवरील रामदेव लॉन्सकडे जाणारे वळणावर मानवी जीवन धोक्यात येईल अगर अन्य कोणत्याही व्यक्तीस दुखापत अगर नुकसान पोहोचवण्याचा संभव निर्माण होईल अशा पद्धतीने ज्वलनशील अशा HP व इंडियन कंपनीच्या घरगुती गॅस वापराच्या सिलेंडर या बेकायदेशीररित्या जीवनावश्यक वस्तू गॅस सिलेंडर यांचा साठा करून खासगी वाहनामध्ये दोन इलेक्ट्रिक मोटरसह व नळ्यांसह बेकायदेशीररित्या भरीत असताना मिळून आलेला आहे. 3,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्तीचा पंचनामा पुरवठा निरीक्षक अभिजित येवले, तहसील कार्यालय पाचोरा यांनी दोन पंचासमक्ष लॅपटॉपवर केलेला आहे. तसेच सदरचा मुद्देमाल व संशयित आरोपी हे ताब्यात घेण्यात आलेले आहे. तर या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल योगेश पाटील यांचे फिर्यादीवरून संशयित आरोपी ब्रिजेश जाधव याच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता सन 2023 चे कलम 287 व जीवनावश्यक वस्तू कायदा कलम 3 व 7 प्रमाणे कायदेशीर गुन्हा पाचोरा पोलीस स्टेशन येथे दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांनी दिली आहे.
ठिकाणी झालेल्या गॅस, अनधिकृत गॅस रिफिलिंग करताना जो अपघात झाला, त्याच्यात सात इसम मृत्युमुखी पडलेले आहेत. त्या दृष्टिकोनातून पाचोरा पोलीस ठाण्यात हद्दीत काल दिनांक 1 जानेवारी रोजी विशेष मोहीम राबवून अनधिकृतरित्या गॅस रिफिलिंग करणाऱ्यावर धाड टाकण्यात आलेली असून एकूण दोन चालकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. त्यात एक चालकावर 5 आणि एक चालकाचे 16 असे दोन दुकानदारांवर कारवाई करण्यात आलेली आहे. अनधिकृत गॅस रिफिलिंग कोणी करू नये आणि सर्वसामान्य जनतेच्या जीविताशी कोणी खेळू नये, असे पाचोरा पोलीस ठाण्यातर्फे आवाहन करण्यात येत आहे.
पोलीस निरीक्षक सर आणि मान्य तहसीलदार सर यांच्या मार्गदर्शनाखाली काल 1 जानेवारी रोजी नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच अनधिकृत गॅस, घरगुती गॅसचा वापर व्यावसायिक वापरासाठी करणाऱ्या चालकांवर कारवाई करण्यात आली. यामध्ये काल दोन कारवाई झाली. एका ठिकाणी एकूण पाच सिलेंडर आणि एका ठिकाणी 16 सिलेंडर असे एकूण 21 सिलेंडर काल जप्त करण्यात आलेले आहेत. यामध्ये मान्य पोलीस निरीक्षक सर यांनी जी मोहीम राबवली, यामध्ये सर्व पाचोरा तालुक्यातील अनधिकृत वापर करणाऱ्या व्यावसायिकांना सूचित करण्यात येते की कोणीही घरगुती गॅस सिलेंडरचा व्यावसायिक वापरासाठी वापर करू नये, असे आवाहन पोलीस विभाग व महसूल विभागामार्फत आपणास करण्यात येत आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.